लोकसभा निवडणुकीत सुशीलकुमार शिंदे यांना उत्तर सोलापूर तालुक्यातून विक्रमी मताधिक्य मिळवून देण्याचा निर्धार माजी आमदार दिलीप माने यांनी व्यक्त केला.
उत्तर सोलापूर तालुका काँग्रेस कमिटी कार्यकर्त्यांच्या बैठकीत माजी आमदार दिलीप माने बोलत होते. यावेळी पंचायत समिती सदस्य हरिदास शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य महादेव पाटील, पांडुरंग चौरे, जिल्हा बँकेचे माजी संचालक रामभाऊ हक्के, श्रीराम पाटील, बाळासाहेब पाटील, चंद्रकांत कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्वसामान्यांना उद्ध्वस्त करणाऱ्या मोदी सरकारला दूर करण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि समविचारी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी गाफील न राहता प्रत्येक मतदाराच्या घरोघरी जाऊन काँग्रेस पक्षाची धोरणं आणि सुशीलकुमार शिंदे यांनी केलेली कामं सांगितली पाहिजेत, अशी अपेक्षा दिलीप माने यांनी व्यक्त केली. यावेळी उत्तर सोलापूर तालुका काँग्रेस अध्यक्ष लक्ष्मण भोसले, काशीनाथ माने, बाळासाहेब पाटील, राजकुमार शिंदे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या बैठकीला दामोदर बंडगर, प्रताप टेकाळे, सुनील काटकर, रावसाहेब गव्हाणे, मधुकर शिंदे, उत्तरेश्वर भुट्टे, प्रवीण लबडे, सुनील जाधव, प्रभाकर लामकाने, चंद्रकांत कराळे, राजू पाटील, नितीन भोपळे, युवराज चव्हाण, सुरेश राठोड, ज्ञानोबा साखरे, अंबादास पाटील यांच्यासह तालुक्यातील कार्यकर्ते उपस्थित होते.